नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्या महाराष्ट्र बंद यानिमित्त उद्धवसाहेब ठाकरे यांची पत्रकार परिषद पार पडली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे मुद्दे मांडले आहेत ते मुद्दे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि आपण त्याचाही देखील उद्या बंदमध्ये पालन कराल अशी अशी मी आशा बाळगतो. उद्धवसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये उद्याच्या बंदनिमित्त जे आदेश दिले आहेत महाराष्ट्र नागरिक म्हणून की अत्यसेवा सुरू राहतील, लोकल बेस्ट हे दुपारी दोन वाजेपर्यंत बंद झाली पाहिजे, दुकानं बंद झाली पाहिजेत, सर्व क्षेत्रातील कामगार देखील या बंदामध्ये सहभागी झाले पाहिजेत. सर्वांच्या घरी माता भगिनी आहेत, मुली आहेत आणि याचं देखील सर्वांनी पालन केलं पाहिजे आणि ह्या बंदमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वांनी प्रतिसाद दिला पाहिजे. कारण आज ही वेळ दुसऱ्यावरती आले पण उद्या वेळ तुमच्यावरती पण येणार आहे, हे देखील आपण सर्वांनी समजून ह्या बंदमध्ये सर्वांनी सामील व्हायचं आहे. जात पंथ धर्म न बघता माणूस म्हणून सर्वांनी या बंदमध्ये स सहभागी व्हायचं आहे. पक्षपात न करता या बंदमध्ये सरकारने देखील सहभागी व्हायचं आहे. सरकारच्या मंत्र्यांना मंत्र्यांना देखील मुली आहेत, माता भगिनी आहेत, सरकारला देखील माता भगिनी आहेत, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला माता भगिनी आहेत. म्हणून सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने या बंदमध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे आणि एक आपल्याला क्रांती घडवायची आहे. कडकडीत बंद करायचा आहे, लॉकडाऊन करायचा आहे दुपारी दोन वाजेपर्यंत आणि हा आपला विचार आवाज हे केंद्र सरकारपर्यंत, महाराष्ट्र सरकारपर्यंत कायदा कडक करण्यासाठी आपल्याला पोचवायचा आहे, मांडायचा आहे. इथे काही हिस्सा करायचं नाही आहे, पण आपला आवाज हा कायदा हा कडक करण्यासाठी महिलांवरती वाढते अत्याचार ह्यासाठी या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कायदा कडक करण्यासाठी आपल्या सरकारचे कान उघडायचे आहेत, डोले उघडायचे आहेत. आणि म्हणून आज हे उद्धवसाहेब ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन उद्या बंद कडकडीत लॉकडाऊन असणार आहे याचा आदेश दिला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातली जनता ते पाळेल यामध्ये कुठलीच शंका नाही आहे. कारण इथे राजकीय भेदभाव न करता आपण प्रत्येकाने सर्व पक्षातल्या लोकांनी सहभागी व्हायचं आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांनी सहभागी व्हायचं आहे आणि आपला निषेध नोंदवायचा आहे, निषेध जाहीर करायचा आहे. आपल्याला सरकारपर्यंत आपले जे विचार आहेत महिलांच्यावरती, महिलांवरती जे जे घडत आहे त्याच्यावरती कायदा करण्यासाठी आपण सरकारला निवेदन द्यायचं आहे आणि सरकारला भाग पाडायचं आहे. यासाठी आपण उद्याच्या कडकडीत बंदो बंदमध्ये आपण सर्वांनी सहभाग व्हा सहभागी व्हाल यामध्ये कुठलीही शंका नाही नाही आहे. आणि महाराष्ट्र सरकार प्रत्येक जिल्ह्यामध्ये बहीण माझी लाडली योजना राबवत आहे. त्या बहिणीला सुरक्षेसाठी तिच्याकडे एक चापर दिला पाहिजे, बॅगेमध्ये चाकू दिला पाहिजे, तिच्याकडे मिरची पावडर दिली पाहिजे. ती एकटी प्रवास करते, एकटी कामावरती जाते, जॉबला जाते, ऑफिसला जाते, मग ती तिचं संरक्षण करू शकते. हा देखील कायदा या महाराष्ट्रामध्ये अंमलात आणला पाहिजे. असा आपण उद्याच्या बंदमधून सरकारला निवेदन द्यायचं आहे, सरकारला भाग पाडायचं आहे आणि या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये कायदा कडक करण्यासाठी आपण सर्वांनी एकजूट दाखवायची आहे. कारण की या महाराष्ट्रामध्ये दिवसाढवळी पाच पाच घटना लहान लहान चिमुकल्या मुलींशी घडत आहेत. हे मोठं दुर्दैवी घटना आहे. आणि बदलापूर अंबरनाथ इथे मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं ट्रॅकवरती, त्याचा पड पडसाद पुऱ्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये उमटले आहेत. पुऱ्या देशाने पाहिलं आहे. असा कडकडीत त्यांनी पटरीवरती मोठ्या प्रमाणात बारा तास इतिहासामध्ये पटरीवरती ट्रेन थांबवणं हे हा मोठा आंदोलन त्यांनी त्या स्थानिकांनी करून दाखवलं आहे. तसंच आपण महाराष्ट्र बंदमध्ये सर्वांनी सहभागी होऊन आपण आपला आवाज केंद्र सरकारपर्यंत, महाराष्ट्र सरकारमध्ये पोचवाल अशी मी आशा बाळगतो. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.